नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाने Cambridge University Press and Assessment यांच्या संयुक्त विद्यमाने कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना केली आहे. या सेंटरचे उद्घाटन रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, उच्च शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रेस अँड असेसमेंट याबरोबरच सामंजस्य करार नेमका काय झाला आहे, याविषयी ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल मेहर यांनी माहिती दिली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
सुरू झाला तो जुन्नरकडे आला आणि जुन्नरकडनं नंतर नारायणगावला 1944 साली ते आले आणि प्रथम शेती शाळा त्यांनी सुरू केली. जेव्हा आपण त्याला ॲग्रिकल्चर बेस म्हणतो, तर 1945ला त्यांनी शेती शाळेची मुहूर्तमेढ रोवली आणि शेती व्हॉलेंटरी शेती शाळा, त्यावेळेला अनुदानित शाळा नव्हत्या, विनाअनुदानित आत्ताचे तत्व म्हणत होते, त्याच्यावरती शाळा सुरू केली. आणि ती शाळा सुरू केल्यानंतर त्याचा आता 2024मध्ये झालेलं स्थित्यंतर, जोडलेले विविध विभाग, हे सगळं पाहता गुरुवर्यांनी मी आणि आम्ही आणि आमची पंचक्रोशी हा खरा त्यांनी मूलमंत्र ठेवला आणि या पंचक्रोशीतील सर्व विद्यार्थ्यांना, कुटुंबांना चांगलं शेती आणि शेतीपूरक शिक्षण आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने त्यांनी काम केलं. अशा या तपस्वी असलेल्या महान व्यक्तींमुळं आज या परिसरामध्ये ज्ञानाची ज्योत सुरू लागली आणि ती या आत्तापर्यंत तेवत राहिलेली आहे. त्यामध्ये येणाऱ्या नंतरच्या सर्व पिढींनी खूप कष्ट घेतले, ते टिकवले. तर आज तागायत ते अविरतपणे असं काम सुरू आहे. त्या अविरत कामामध्ये सुरू असताना 2020ला नवीन एज्युकेशन पॉलिसी शासनाने जाहीर केली. त्या शासनाने जाहीर केलेल्या पॉलिसीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत स्किल मिळावं, त्यांचं कौशल्य वाढावं आणि त्या कौशल्य वाढवत असताना त्यांना किमान त्याच्यातून रोजगार त्यांना मिळावा, ही त्याच्यामागची मूलभूत भूमिका आहे. आणि या मूलभूत भूमिका करत असताना आपल्या देशातील असलेलं मनुष्यबळाचे जोड आणि त्याच्याकरता परदेशी विद्यापीठांची घेतलेली जोड, याच्यामध्ये जवळजवळ UGCने 540 जवळजवळ परदेशी विद्यापीठांना आपल्या देशामध्ये प्रवेश घेऊन त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या माध्यमातून उच्च शिक्षणाची परंपरा, उच्च उच्च शिक्षण मिळावं हा त्याच्यामागचा हेतू आहे. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता कशी वापर करू शकू, म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हणजे समजा आपण पिकाला खत देतो, ते खत देत असताना त्या पिकाला खरंच त्या खताची गरज आहे का? ती गरज आपण ओळखून खत दिलं तर शेतकऱ्याचे दोन पैसे वाचणार आहेत. कुठल्या प्रकारची त्याला डिफिशियन्सी येण्याची शक्यता आहे, त्याच्या वाढीच्या काळामध्ये त्याला कुठल्या प्रकारची खतं आपण दिली तर त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं पिकाचं संवर्धन पहिल्या टप्प्यात महाविद्यालयाच्या लेवलला आहे, तसं दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण शालेय स्तरावर सुद्धा विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि हे करत असताना आपण आपल्या परिसरातील इतर जी कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसला सुद्धा याचा कसा उपयोग करून घेता येईल, म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यात असतील, आंबेगाव तालुक्यातील कॉलेजेस आहेत, ज्या कॉलेजेसला सुद्धा आपण याच्याशी जोडणार आहोत. नंतर आपण त्यातल्या काही शाळांना ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनाही जोडण्याचा आपण करता प्रयत्न त्याच्यामध्ये करणार आहोत. आपला थायलंडमधील बँकॉकमधील युनिव्हर्सिटीबरोबर आपल्या कॉमर्स डिपार्टमेंटचं जे रिसर्च युनिट आहे, संशोधन केंद्र आहे, त्यांनी बँकॉक युनिव्हर्सिटीबरोबर सामंजस्याचा करार केला आहे. त्या सामंजस्याच्या करारामध्ये स्टुडंट एक्सचेंज प्रोग्रॅम, म्हणजे आपले विद्यार्थी तिथे जातील, त्यांचे विद्यार्थी इथे येतील, नंतर आंतरराष्ट्रीय कॉमर्सच्या परिषदा घेणं हे त्याच्यातलं सुद्धा एक काम आहे. आणि एक्सचेंज ऑफ फॅकल्टीज, म्हणजे त्यांच्याकडले जे अभ्यास करणारे आणि जे फॅकल्टी आपल्याकडं आज उपलब्ध नसेल ते फॅकल्टी त्यांची इकडे येणार भारतामध्ये आणि आपल्या येथील विद्यार्थ्यांना त्याचं शिकवण्याचं काम करणार. त्याचप्रमाणे आपले फॅकल्टीच्या लोकांना आज बँकॉकमध्ये जाऊन त्यांनी सुद्धा शिकून यावं ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीने तो करार आपण 2 महिन्यापूर्वी केला आणि त्याचं अंमलबजावणी सुरू झाली. आमचे कॉमर्स डिपार्टमेंटचे टाकळकर सर असतील, JP Bhosale sir असतील, यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला दोघांनी आणि सबंध डिपार्टमेंटनी त्याच्यामध्ये सहकार्य केलं.